बीड तालुक्यातील मौज येथे दोन गटामध्ये जुन्या वादातून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता घडली असून दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक पंधरा जून रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बीड तालुक्यातील मौज या ठिकाणी या ठिकाणी फिर्यादी हा कटिंग करण्यासाठी ढेकनमोहा येथे गेला असता यामधील काही लोकांनी फिर्यादी याची मोटरसायकल अडवून त्याच्यासोबत मागील भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉड व काठी दांड्याने मारहाण केली. तसेच त्या ठिकाणी फिर्यादीची आई आरोपी जाब विचारण्यासाठी गेली असता त्यांनी फोन करून त्याचे साक्षीदार यांना बोलावून सर्वांना संगनमत करून फिर्यादी व त्याची आई यांना लाकडी दांडे, लोखंडी रॉड, लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि भांडणाची सोडासोडव करण्यासाठी आलेले साक्षीदार सांगर मिसळे व त्याची आई संगीता अनिल मिसळे यांना देखील जीवे मारण्याच्या उद्देशाने हातातील लोखंडी रॉडने त्यांच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केले आणि शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी आकाश महादेव मिसळे व एकोणीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मौज, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अजय संजय थोरात, अमित पंजाब थोरात, अशोक पंजाब थोरात, महेश पंजाब थोरात, विजय संजय थोरात, राहणार मौज, तालुका जिल्हा बीड या पाच जणांच्या विरोधामध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात, तीनशे एक्केचाळीस, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवीनुसार पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस हे करत आहेत.